धक्का तंत्र. रायसिंगपूर जुना नागरमुथा येथील शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांचा आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वात शिवसेनेत शिंदे गट जाहीर प्रवेश. रवींद्र वळवी, मोलगी. Akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला मोठा झटका बसला आहे. मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून रायसिंगपूर आणि जुना नागरमुथा येथील शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी दिनांक 13 रोजी अधिकृतरित्या शिवसेना शिंदे गटमध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार पाडवींच्या या यशस्वी मेगाभरतीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट पक्षाला मोठे बळ मिळाले असून तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. Akkalkuwa येथे पक्षप्रवेशाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते सर्व कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून त्यांना पक्षात अधिकृत प्रवेश देण्यात आला. कार्यकर्त्यांनी प्रवेशाचे कारण स्पष्ट करताना आदिवासी आणि शेतकरी बांधवांसाठी आमदार पाडवी यांचे कार्य तत्पर आणि प्रभावी आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी बोलताना आमदार आमशा पाडवी यांनी प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. ते म्हणाले, शेतकरी आणि आदिवासी बांधवांच्या हितासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे. आज प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पक्षात सन्मानाने काम करण्याची संधी मिळेल. त्यांच्या अनुभवाचा उपयोग पक्ष वाढीसाठी होईल. या महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश कार्यक्रमाला Akkalkuwa कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, माजी सरपंच अमरसिंग वळवी, तसेच जीडी पाडवी, रुपेश चौधरी, यशवंत नाईक आणि सरपंच दिनेश वसावे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली. प्रवेश केलेल्यांमध्ये जुना नागरमुथा येथील अनेक प्रमुख कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा समावेश आहे. विशेषतः ग्रामपंचायत सदस्य भरत शिवराम तडवी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केल्याने स्थानिक पातळीवर मोठे बदल दिसून येणार आहेत. भरत शिवराम तडवी, ग्रा. पं. सदस्य शिवराम काशीराम तडवी, गणपत जयराम तडवी, चतुर करसन तडवी, अशोक संपत तडवी, देवा शिवराम तडवी, दिनेश बनशी तडवी, नरेश वसंत तडवी आदींचा प्रवेश झाला. तर महिला कार्यकर्त्या रीना रविदास तडवी, ललिता देवा तडवी, सुमन शिवराम तडवी, लीलाबाई चतुर तडवी, गीताबाई भरत तडवी, आमशा दुधा पाडवी, हिरालाल पाडवी, अंजू रामदास पाडवी आदी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. हा पक्षप्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर झाला असल्याने Akkalkuwa तालुक्यात राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. काँग्रेसला बसलेल्या या धक्क्यामुळे शिवसेना शिंदे गट निवडणुकीच्या तयारीसाठी अधिक आत्मविश्वासाने पुढे सरसावणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.